karjat या ठिकाणी कॅम्प फायर मध्ये मी आज इथे आलेली आहे.
Hey buddy, I'm Pressy. Today I'm here for the campfire, the place of peace and relief.
आणि आज आम्ही जेवढी मजा मस्ती केली आहे ती आजपर्यंत कुठेच आम्हाला मिळाली नव्हती.
सुरुवातीला असं वाटत होतं की नेहमीप्रमाणे असे farm house असतील, resort असेल, स्विमिंग पूल असेल, असंही वाटलं होतं.
प्रॉपर्टी मला जराही ना कमर्शियल टाईपनी मेंटेन केलेली नाही वाटली. असं वाटतं की जसं कदाचित माझंच farm house आहे.
गावच्या घरात आल्यासारखं आम्हाला फील होतं.
खरंच तुम्ही एकदा व्हिजिट करा, खाणंही आणि स्विमिंग पूलही.
नमस्कार आणि सुप्रभात. मी prakashmanchekar पुन्हा एकदा तुमचं भटकंती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण आलो आहोत karjat या farm house ठिकाणी, त्यांचं farm house बघायला. नॉर्मली हे farm house सगळ्यांसाठी खुलं असतं, तेच आज आपण व्हिजिट करतो आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो, जेणेकरून तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात जाऊ शकता आणि तुम्हाला एक मुंबईपेक्षा थोडा वेगळा अनुभव इकडे येऊ शकतो. तर चला मग farm house बघायला.
हिरव्यागार पश्चिम घाटाच्या मधोमध कर्जतमध्ये वसलेलं कॅम्प फायर फार्म हाऊस. हे farm house निसर्गप्रेमींसाठी आणि शहरी जीवनातील गजबजाटापासून दूर जाऊन काही दिवस शांत, निवांत अशा हिरव्यागार परिसरात सुंदर अशा कॉटेजेसमध्ये राहण्याचा आनंद देतं. कॉटेजेसच्या वरती खास असा रूफटॉप आहे जिथे तुम्ही ब्रेकफास्ट, लंच आणि डिनरचा आनंद घेऊ शकता. प्रोफेशनल कुक्स तुमच्या टेस्टबड्सनुसार अतिशय रुचकर आणि फार्म फ्रेश व्हेजिटेबल्स वापरून खास जेवण बनवतात. थंडी म्हटली की बॉनफायर हवाच आणि कॅम्प फायर तुमची ही इच्छा देखील मनापासून पूर्ण करतं. तसंच गाण्याची हौस असणाऱ्यांसाठी इथे कराओके सिस्टमसुद्धा आहे. फार्म हाऊसचा परिसर वेगवेगळ्या प्लांटेशन्समुळे खूपच रिफ्रेशिंग वाटतो. पेरू, चिकू, आंबा सारख्या झाडांबरोबरच असंख्य फुलांची झाडं फार्म हाऊसला लाईव्ह लुक देतात. मनसोक्त स्विमिंगचा आनंद घेण्यासाठी किंवा नुसतंच पाण्यात चिल करायचं असेल तर फार्म हाऊसवर एक प्रशस्त स्विमिंग पूलसुद्धा आहे.
हे सगळं अतिशय मनापासून करणारे कॅम्प फायरचे होस्ट आहेत रसिका आणि अजिंक्य, जे स्वतः एक फाईन आर्टिस्ट आहेत. या फार्म हाऊसमध्ये काही कलात्मक वस्तू पाहून तुम्हाला अंदाज येईलच. हे आर्टिस्ट कपल फार्म हाऊसवर येणाऱ्यांचा प्रेमाने पाहुणचार करतात. यावर्षी कर्जतची थंडी काय असते हे एकदा फार्म हाऊसवर राहूनच तुम्हाला अनुभवता येईल. तेव्हा लवकरात लवकर ॲडव्हान्स बुकिंग करा आणि खऱ्या अर्थाने स्ट्रेस फ्री व्हा. तेव्हा आम्ही तुमची वाट पाहतोय. लवकर या आणि कॅम्प फायरमय व्हा. अधिक माहितीसाठी लगेचच संपर्क करा आणि आपलं पॅकेज बुक करा. Campfire farm house, 9324213866. नाही पुरवत हॉटेल किंवा रिसॉर्टची हौस, कारण हे आहे जिव्हाळ्याचं farm house. कॅम्प फायर, एक जिव्हाळ्याचं farm house.
आत्ताच आम्ही स्विमिंग पूलमध्ये तृप्त होऊन जबरदस्त भूक लागलेली होती आणि सुरुवात केली, ताव मारला त्या चिकनवर आणि पनीर सुद्धा खाल्लं, कारण ते सुद्धा बघून टेम्पटिंग वाटत होतं. इधर का भी चाहिए, उधर का भी. आणि खरंच जेवण सुपर्ब आहे. आणि एवढं सगळं पोटभर आणि पोटवर जेवल्यानंतर मला आंबट वरण भात, श्रीखंड सुद्धा सोडावंसं वाटत नाहीये. मी सगळं खाल्लंय आणि it is amazing food. खूप प्रेझेंटेशन खूप छान आहे आणि फूडची चवही खूप चांगली आहे. This is good, very good. <laughs>
खरं तर काय बोलायचं सुचत नाही, कारण मी दुसऱ्यांदा येते. सकाळच्या नाश्त्यापासून सुरुवात झाली आहे. स्विमिंग पूलमुळे तर आत्ता कळलंच की सगळेजण तुटून पडलेत. खरंच तुम्ही एकदा व्हिजिट करा, खाणंही आणि स्विमिंग पूल. Thank you.
रसिकासाठी एक देवीचा गोंधळ. कारण का माहितीये, ह्या इकडे देवीचा गोंधळ झाला नसेल, पण आपण सगळ्या मैत्रिणी, सगळ्या लक्ष्मी, महालक्ष्मी, चंडिका, रणचंडिका, रेणुका, कालिका, ज्या ज्या आहात त्या, तर सगळ्यांना आपण इकडे देवी आल्या तर एक देवीचा गोंधळ होऊन जाऊ दे. रेडी? आपण सुंदर अशा जागेवर बसलो, त्या देवीची देवी कुठे आहे? त्या गडावर आहे. आपण त्या देवीला हाक मारूया. आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, ये आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, अन भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव, भरलाय तुझा मांडाई गोंधळाला याव. आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, आई गंबाबाई हा केला माझ्या धाव, हे अन भरलाय तुझा मांड आई, आई तुझ करसी मातीत सोन, आई तुझ्या सारखी जगी नाही ग कोण. मनी तुझ्या माया आणि बंधू भाव, मनी तुझ्या माया आणि बंधू भाव. हे अन भरलाय तुझा मांड आई, भरलाय तुझा मांड आई गोंधळाला या. सोन्यानं नाण्यानं दागिन्यानं माझ्या आईला नटवलं, साडीनं चोळीनं दागिन्यानं सप्तशृंगीला नटवलं. हे आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं, आईला नटवलं, देवीला पालखीत बसवलं. आई तुझा कानडा मुलुख गयलमा, आई तुझी कानडी बोलली गयलमा. जोगवा मागते मागते जोगवा, जोगवा मागते मागते जोगवा. वाडगमाय जोगवा तू, वाडगमाय जोगवा, वाडगमाय वाडगमाय जोगवा, जोगवा मागते मागते जोगवा. हिरवी अंबाची काकण, हिरवी चोळी हिरवा खण, हळद कुंकू ल्यायाला देवीला बोलवा, हळद कुंकू ल्यायाला देवीला. वाडगमाय जोगवा तू, वाडगमाय जोगवा, वाडगमाय जोगवा तू, वाडगमाय जोगवा, जोगवा मागते मागते जोगवा, जोगवा मागते मागते जोगवा, जोगवा मागते मागते जोगवा.
Thank you so much for inviting and it was a wonderful evening. I really had a good day, whole day. आणि तुम्ही सगळे कधीही ओळखीचे झालात कळलंच नाही, त्याच्यामुळे thank you so much.
ती आहेच तशी प्रेमळ.
You are a wonderful team.
तुझे एकदम अचानक होणारच तुझ्या सगळ्यांचं बॉन्डिंग.
नाही, पण तुम्ही सगळे जेलिन खूप झालात. Thank you so much की आम्हाला तुम्ही एक्सेप्ट करून मजा केली. Yes, thank you so much.
अच्छा, माझं
Karjat या ठिकाणी कॅम्प फायर मध्ये मी आज इथे आलेली आहे. मुंबईच्या धकाधकीतून खरंच आपल्या मुंबईकरांना किंवा कुठल्याही जर विश्रांती हवी असेल तर इकडे नक्कीच या. इकडचं वातावरण, इकडचं निसर्ग सौंदर्य अतिशय उत्तम आहे. इकडे जी उत्तम उत्तम झाडे लावलेली आहेत ते तर खूपच छान आहे. इकडे जे संयोजक आहे, आयोजक आहे, त्यांची सेवा पण अतिशय उत्तम आहे. इकडचं food excellent, veg non veg दोन्हीसुद्धा तुम्ही खूप अतिशय आनंद घेऊ शकता, जो आम्ही आज घेतलेला आहे. सुंदर ह्यांची सर्व्हिसही अतिशय सुंदर आहे. इकडे स्विमिंग पूल छान आहे, रेन डान्स छान आहे आणि सगळंच अगदी निसर्गाच्या कुशीत आल्यासारखं वाटतं. आणि आज हे मानवजातीला, संपूर्ण मानवजातीला जे आज टेन्शनमध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये आहेत त्यांना हे अतिशय गरजेचं आहे, सुखवाहक आहे. तर सगळ्यांनी ह्या कॅम्प फायरचा कर्जत या ठिकाणी वसलेल्या निसर्गाच्या कुशीत असलेलं हे ठिकाण आहे, तर सगळ्यांनी खरोखर आमच्यासारखा मनमुराद आनंद घ्या आणि इकडे अवश्य भेट द्या. Thank you so much. धन्यवाद रसिका आणि इकडच्या सगळ्या आयोजकांना, संयोजकांना.
Hey buddy, I'm Pressy. Today I'm here for the campfire, the place of peace and relief. Bombay life is stress, full of stress. We go for the resort where we do all play, joy and everything. But today I'm in the nature. Love. Look at this scenario where with the disbursement life of the Bombay has overcome. And today I'm here to enjoy with the peace and with the happiness. The day was full of fun and enjoyment. Thorough, thorough minutes enjoyment I have done with my friends here. It was not Saturday, Sunday, it's a weekday, but we could make it. I'm today fortunate to see this day with the nature and love, with a good food and excitement, full of fun, positivity, energetic and happiness I'm collecting from here and moving. Thanks to Campfire. All the very best. Thank you.
आज आम्ही सगळ्या बहिणी आणि माझ्या सगळ्या वहिन्या मिळून आज आम्ही कर्जत येथील कॅम्प फायर याच्या रिसॉर्टमध्ये आलो होतो आणि आज आम्ही जेवढी मजा मस्ती केली आहे ती आजपर्यंत कुठेच आम्हाला मिळाली नव्हती आणि त्याच्याबद्दल मी कॅम्प फायरच्या मॅडम रसिका मॅडमचे खूप आभारी आहे. आम्हाला या दिवसाचा आनंद उपभोगता आला.
नमस्कार. मी कॅम्प फायरच्या ओनर आहेत ना रसिका, त्यांच्या फार्म हाऊसवर आज मी आलेली आहे आणि माझ्यासोबत माझ्या नंदा, भावजया असा आम्ही आमचा आणि मैत्रिणी असा मोठा ग्रुप आम्ही करून आलो आहोत. आणि ह्याचं म्हणजे अरेंजमेंट माझ्या रसिका मॅडमच्याच मैत्रिणींनी म्हणजे माझ्या नंदेनी वर्षा मेस्त्री यांनी केलं होतं आणि ते एकदम सक्सेस झालं आहे. कारण आम्ही इकडे जेव्हा आलो सुरुवातीला असं वाटत होतं की नेहमीप्रमाणे असे farm house असतील, resort असेल, स्विमिंग पूल असेल असंही वाटलं होतं. पण इथे आल्यावर जी मजा आली म्हणजे खूप आनंद घेतला आम्ही. मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही असं हळदी कुंकू समारंभ पण साजरा केला आणि हे सगळं श्रेय जात आहे रसिका मॅडमला, कारण त्यांनी ती खूप छान अरेंजमेंट केली होती. सुंदर जेवण होतं, उत्कृष्ट अरेंजमेंट होती आणि गेम पण छान खेळलो आम्ही. आणि आता खरं म्हणजे इथून जायला पण आम्हाला मन नाही होत आहे.
असं वाटतं एक दिवस स्टे करावा, पण काय करणार, आमचं वन डे पिकनिकचा हे होतं. पण नेक्स्ट टाइम आम्ही नक्कीच अजून आमच्या मित्रमंडळींना एकत्र घेऊन येऊ आणि अजून 4-4 दिवस राहायचा प्लॅन करू. ठीक आहे. खूप सुंदर camp fire. All the best Rasika madam. अजून असेच पुढे पुढे हे करत राहा.
बाकी सर्व प्रॉपर्टी बद्दल तर आहेच, पण मी झाडं आणि फुलांसाठी तर एवढं अप्रिशिएट करते ना प्रॉपर्टीला. ह्या सर्व रसिकाने खूप मेहनत केली आहे आणि मी आईला माझ्या खास करून तिला इथे घेऊन यायचा मी पूर्ण विचार पक्का केलेला आहे, कारण खूप सुंदर फुलं लावली आहेत आणि झाडं लावली आहेत आणि एवढं ब्युटिफुल प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी मला जराही ना कमर्शियल टाईपनी मेंटेन केलेली नाही वाटली. असं वाटतं की जसं कदाचित माझंच farm house आहे आणि मी अतिशय अनेक वर्ष मेहनत केल्यावर आज मला आनंद मिळतो इथे येण्याचा, जो मला रेडीमेड मिळाला आहे इथे कॅम्प फायरमध्ये.
हाय, मी सोनाली.
हाय, मी शिवानी.
आज आम्ही इथे लेडीज डे आउटसाठी आलो आहोत कॅम्प फायर फार्म हाऊसमध्ये. खूप मस्त अनुभव आहे. सकाळी आल्यापासून आम्हाला खूप छान वाटतंय. अगदी गावच्या घरात आल्यासारखं आम्हाला फील होतोय.
हां. अगदी इकडे आपलेपणाची भावना आहे.
हां.
म्हणजे असं वाटतं की आम्ही मुंबई शहरापासून जरी दूर असलो तरी पण आम्हाला असं वाटतं आम्ही आमच्या फॅमिली मेंबर्स बरोबर आहोत की काय.
हां. आम्ही आमच्या गावच्या घरात आहोत आणि खूप छान वाटतंय.
एकदम इथे
आपलेपणासारखं फील येतोय एकदम. खूप मस्त वाटतंय.
म्हणजे इथे सगळं म्हणजे नॅचरल एवढं आहे ना की ही ब्युटी मुंबईला कुठेतरी हरपलेली वाटत होती, पण ती आता आम्हाला इकडे आल्यावरती अनुभवायला मिळालेली आहे.
हं. हं.
आणि आणि या रिसॉर्टचा अजून एक सांगणार ना, इथे स्वच्छता आणि क्लीननेसपणाला एवढा भर दिला गेला आहे ना की तुम्ही लहान मुलांना देखील तुम्ही एकदम डोळे झाकून इकडे आणू शकतात.
स्वच्छ हवा आणि मोकळा श्वास. <chuckles> हं.
खूप सुंदर.
विथ फॅमिली तुम्ही इथे नक्की प्लॅन करू शकता. खूप छान आहे.
आणि
नाश्त्यापासून सकाळचा नाश्ता अप्रतिम होता. जेवण पण खूप सुंदर होतं. अगदी घरच्यासारखं घरगुती पद्धतीने बनवलेलं खूप आवडलं. खूप मस्त वाटतंय.
आणि स्टाफचा सुद्धा इकडे सपोर्ट फार छान आहे.
खूप आहे.
आणि बाकीचं तर जेवणाचं म्हणाल तर एकदम अप्रतिम. कदाचित आज आयतं मिळाल्यामुळे पण ते एक गोष्ट सोडून आम्हाला इकडे जे या लोकांनी जे जेवणाचं किंवा नाश्त्याचं जे त्यांचं बोलतात ना की प्रोसिजर पाहिली नाहीये, पण आम्हाला असं घर विसरायला लावलं आज.
हो.
म्हणजे आम्ही बोलतात ना उदंड आयुष्य आम्ही जगल्यासारखं वाटतं आम्हाला आज इथे.
आज आम्ही मोकळेपणाने असं छान अनुभवतोय, मोकळेपणा अनुभवतोय. हां. खूप मस्त मजा आली.
तुम्ही हां.
फॅमिलीला घेऊन नक्की आपण इथे येऊ शकतो.
कशी वाटली आजची व्हिडिओ? छान होती ना? व्हिडिओ नक्कीच पहा आणि शेअर करा आणि कमेंटद्वारे मला कळू शकतं की व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि शेअर करू शकता आणि नोटिफिकेशन बटन क्लिक करायला तुम्ही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
Subscribe to our channel by clicking the subscribe button. Click the bell button and enjoy the latest uploads from our channel.